नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय GMC भरती. GMC झालेले पेपर्स या ठिकाणी आपण बघतोय, जे की TCS ने घेतलेले आहे. आगामी काळात होणारी GMC वेगवेगळे पेपर, त्यानंतर तलाठी भरती, ग्रामसेवक भरती, DMER परीक्षा, या सगळ्यांसाठी हे TCS paper तुम्हाला उपयुक्त ठरतील. आज आपण मराठीचे 25 प्रश्न बघणार आहोत. सुरुवात करूया. समानार्थी शब्द विचारलाय. घ्राणेंद्रिय म्हणजे काय? जठर, तोय, कपाळ, नाक. घ्राणेंद्रिय म्हणजे आपण कशाच तरी वास घेतो आहे, ते काय, कशाने घेतो आहे? तर बघा, जठर तर येणार नाही. तोय म्हणजे काय? कपाळ, कपाळ नाही, नाक. घ्राणेंद्रिय म्हणजे नाक. बघा, कपाळाचे समानार्थी शब्द विचारले गेले, तोयेचे विचारले गेलेले आहेत समानार्थी. आता हे कपाळाचं मग ललाट वगैरे असे शब्द त्या ठिकाणी येतात. पुढे जातोय मी. खाली दिलेल्या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. बघा बरं, मीन म्हणजे काय? मीन म्हणजे एक आपण राशीचा एक प्रकार सुद्धा आहे, जसं तूळ, कन्या, मीन. मग मीन म्हणजे काय? महान, मत्स्य, वसन, श्रेष्ठ. मग वसनचा समानार्थी शब्द, वसन म्हणजे अंबर, वसन म्हणजे कापड, हे आपण बघितलेलं आहे. श्रेष्ठ म्हणजे उच्च, हे आपण बघितलेलं आहे. महानचा श्रेष्ठ हा समानार्थी शब्द आहे. पण इथे मीन म्हणजे मत्स्य, मत्स्य म्हणजे मासा म्हणतोय आपण त्याला. माशासाठी मीन हा शब्द वापरला जातो, मत्स्य हा शब्द वापरला जातो. एक अर्थपूर्ण वाक्य तयार करण्यासाठी खालील शब्दाची पुनर्रचना करा असं म्हटलेलं आहे. बघा, शिक्षक भविष्य घडवतात देशाचे, देशाचे शिक्षक भविष्य घडवतात, शिक्षक देशाचे भविष्य घडवतात, घडवतात देशाचे भविष्य शिक्षक, भविष्य देशाचे शिक्षक घडवतात. काय म्हटलंय? 3 नंबरचा प्रश्न आहे. अर्थपूर्ण वाक्य तयार करायचं आहे. शिक्षक देशाचे भविष्य घडवतात. हा एक नवीन प्रकार आहे, हा तुम्हाला आगामी काळातल्या विविध परीक्षांना दिसणार आहे. पुढे जातोय. खालील वाक्यामध्ये अचूक सुधारणा केलेला अचूक पर्याय निवडा. बघा, अचूक पर्याय. तल खूप हुशार आहे, मुलगी आहे पण ते अभ्यास करत नाही. सॉरी, इथे शीतल, शीतल पाहिजे. शीतल खूप हुशार मुलगी आहे पण ती अभ्यास करत नाही. मुलगी आहे पण ती अभ्यास करत नाही. मुलगी आहे पण ती अभ्यास करती नाही. मुलगी आहे पण ती अभ्यास करत नाही. बघा, ते तर येणार नाही मुलीसाठी, ते येणारच नाहीये. 1 आणि 3 पलीकडे झालं. मुलगी आहे पण ती अभ्यास करत नाही, त आणि करत नाही, हे जे नाही त आणि नाही आहे ना, याच्यात सुद्धा म्हणजे ही मराठी व्याकरणाची ही जादू या. नाही त म्हणायचं की फक्त नाही म्हणायचं हेही तुम्हाला कळालं पाहिजे. मुलगी शीतल ही खूप हुशार मुलगी आहे पण ती अभ्यास करत नाही असं म्हणावं लागेल. नाही, फक्त नाही तर नाही. खाली दिलेल्या वाक्याचं व्याकरणदृष्ट्या अचूक वाक्य कसं होईल? कोकणातील हापूस आंब्याचा चव अद्वितीय असतो. बघा, व्याकरणदृष्ट्या अचूक.
कोकणाचा हापूस आंब्याची चव अद्वितीय असती, कोणताही बदल आवश्यक नाही. कोकणातील हापूस आंब्याचा चव अद्वितीय असतो. कोकणातील हापूस आंब्याची चव अद्वितीय असते. 5 नंबरचा प्रश्न. कोकणातील, हे बघा, हे असती तर येणार नाही. आता इथे असतो येणार नाही म्हणजे बदल आवश्यक नाही हेही चुकतंय. हापूस आंब्याचा चव अद्वितीय असतो नाही म्हणावं लागेल. चव असते, चवसाठी जे क्रियापद आहे ते असते. कोकणातील हापूस आंब्याची चव अद्वितीय असते. पुढे जातोय, खालीलपैकी योग्य पर्याय निवडा. बघा, भीष्मचा समानार्थी शब्द तुम्हाला विचारलाय. द्रोण, विदुर, कृप, गंगापुत्र, भीष्म. 6 नंबरचा प्रश्न. भीष्म म्हणजेच गंगापुत्र. भीष्म गंगापुत्र. तलाठीवरती चाणक्य बॅच आहे. TCS पॅटर्ननुसार आपल्याला तयारी करायची आहे. या ठिकाणी तुम्हाला पशुधन पर्यवेक्षकची बॅच सुद्धा चालू आहे. GMCची परिपूर्ण बॅच, सगळे जे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आहेत त्यासाठी ही बॅच या ठिकाणी आहे तुमच्यासाठी. मराठी, इंग्लिश, GK, गणित बुद्धिमत्ता टोटल कव्हर करतोय आणि गणित बुद्धिमत्तेची झालेली पेपर्स ते वेगळ्या सेशनमध्ये मी कव्हर करतोय. ती त्याची स्वतंत्र लेक्चर्स या ठिकाणी घेतोय, तुम्हाला तुमच्या ॲपमध्ये भेटतील. नगर परिषद मनपा भरतीची बॅच आहे, ग्रामसेवकची विजेता बॅच abhyas katta ॲपवर चालू आहे. दुर्योधन या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. दुशासन, शकुनी, सुयोधन, कर्ण. बघा, दुर्योधन म्हणजे काय? थोडंसं महाभारताकडे जरा ओढा यांचा होता यावेळेस. महाभारतामधले बरेचसे प्रश्न यांनी विचारले होते. तर दुर्योधन म्हणजे वाईट वृत्तीचा वगैरे असं आपण म्हणूया. त्याचा विरुद्धार्थी शब्द येतो, समानार्थी शब्द, सॉरी, दुर्योधनचा समानार्थी शब्द विचारलाय तुम्हाला, आणि तो सुयोधन असा आहे. उत्तर काय दिलं बघा, दुशासन नाही, शकुनी नाही, म्हणजे त्याचं आता या ठिकाणी जर बघितलं त्याचं नाव हे होते विचारलेलं, त्याचं वेगळं नाव जे आहे ना ते विचारलं, कारण याला समानार्थी शब्द हे कसा म्हणता येत माहित नाही मला. तर ते दुर्योधनाला असलेलं दुसरं नाव सुयोधन हे सुद्धा होतं, हे आपल्याला माहिती आहे का? त्याला महाभारत माहीत पाहिजे. आता आपल्याला जर महाभारत माहीत करून घ्यायचं असेल तर जरा हे जास्तच होणार आहे, कारण की आपला आधीच अभ्यास भरपूर आहे, त्यात पुन्हा आता महाभारताचा अभ्यास करायचा म्हणजे चलो. समानार्थी शब्द ओळखा. सूचना, अप्सरा, इशारा, दोष, दानव. सूचना, सूचना म्हणजेच इशारा. काय? सूचना म्हणजेच इशारा. पुढे जातोय, खालीलपैकी योग्य पर्याय निवडा. द्रोण या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? द्रोणचा समानार्थी बघा, कृप, विदुर, द्रोणाचार्य, भीष्म. 2 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. द्रोण, द्रोणाचा समानार्थी शब्द आहे द्रोणाचार्य. द्रोण, द्रोणाचार्य. खाली दिलेल्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा म्हटलंय. विरुद्धार्थी अत्यंत, खूप, जास्त, अतिशय, अल्प. अत्यंतचा विरुद्धार्थी शब्द. 3 नंबरचा प्रश्न आहे. अत्यंत म्हणजे खूप जास्त प्रमाणात, ते खूप जास्त, अतिशय हे तर समानार्थी झाले. विरुद्धार्थीमध्ये येतो अत्यल्प. काय? विरुद्धार्थीमध्ये येतो अत्यल्प. पुढे जातोय, प्रदूषणामुळे शहरातील हवा कशी होते? वाक्य पूर्ण करा.
खूप दूषित झालेला असतो, खूप दूषित झालेला आहे, खूप दूषित झालेले असतात, खूप दूषित झालेले आहे. बघा हे असतो, आहे, झालेला, झालेली. हवासाठी काय येतंय? हवा खूप दूषित झालेली आहे. हे खरं फुकटचे मार्क्स आहेत हा. थोडासा अभ्यास पाहिजे, जास्त नाही. खाली दिलेले शब्द आणि वाक्य पहा, यातून अर्थपूर्ण वाक्य तयार करण्यासाठी योग्य शब्दाचा वापर करून वाक्याची पुनर्रचना करा म्हटलंय. बघा, वाचणे पुस्तके एक चांगली आहे सवय. तुम्हाला माहिती आहे एक तर शेवटी येणार नाही. पहिले दोन विधानं कट करा. शेवटी आहे येईल की वाचणे येईल? वाचणे येणार नाही, संपला ना विषय. पुस्तके वाचणे एक चांगली सवय आहे. शेवटी एक आहे, नाही वगैरे हे शब्द जे आहे, क्रियापद म्हणतो आपण, ते शेवटी येण्याची पद्धत मराठीमध्ये आहे, तो बेस आहे याचा. विरुद्धार्थी शब्द ओळखा. बघा, अकृत्रिमचा विरुद्धार्थी शब्द, कृत्रिम, प्राकृतिक, नैसर्गिक, स्वाभाविक, विरुद्धार्थी शब्द अकृत्रिमचा. प्रश्न क्रमांक 6 आहे. अकृत्रिम आहे, ज्याला आम्ही नैसर्गिक असंही म्हणूया ना, नैसर्गिक. आणि मग याचा विरुद्धार्थी शब्द येतो तो म्हणजे कृत्रिम. काय विरुद्धार्थी शब्द येतो? कृत्रिम. पुढे विचारलं तुम्हाला, खालील शब्दाच्या आधारे व्याकरणिक दृष्ट्या अचूक वाक्य कसं होईल? माणूस लहान मोठ्या स्वभाव, लोभ, चुका, हात होणे. आता हे बघा इंटरेस्टिंग आहे. लहान मोठ्या चुकांचा लोभी माणूस स्वभावामुळे चुका होतात. लहान मोठ्या चुकीच्या माणसाच्या हातून लोभी स्वभाव होतात. लहान मोठ्या लोभी स्वभावामुळे चुकीच्या माणसाच्या हातून होतात. लोभी स्वभावामुळे माणसाच्या हातून लहान मोठ्या चुका होतात. तुमचं आणि माझं उत्तर सेम आहे, नाही चुकणार कोणाचं. लोभी स्वभावामुळे माणसाच्या हातून लहान मोठ्या चुका होतात, असंच ते योग्य उत्तर येईल ना. समानार्थी शब्द ओळखा. तोटा, तोटा झालाय. ऋषभ, हानी, गोत्र, लाभ. आता तोटा झाल्यावर लाभ कसा होईल? हा तर विरुद्धार्थी. ऋषभ म्हणजे काय? समानार्थी शब्द सांगा मला ऋषभचा. तोटा होतोय म्हणजे हानी होते. गोत्र या शब्दाबद्दल सुद्धा विचार करा. गृहपाठ आहे तुम्हाला, विचार करायला शिका. फक्त गोकमपट्टी नाही चालणार. पुन्हा एक अर्थपूर्ण वाक्य करा, शब्दाची पुनर्रचना करा. सूर्य उगवतो पूर्वेला, 3 नंबरचा प्रश्न आहे. उगवतो सूर्य पूर्वेला, उगवतो पूर्वेला सूर्य. बघा शेवटी पाहिजे आम्हाला उगवतो, सूर्य पूर्वेला उगवतो. 3 नंबरचा प्रश्न, उत्तर 4. आता दिला एक प्यारा पॅसेज कॉम्प्रिहेन्शन. उतारा वाचा, उत्तरे द्या. माझं म्हणणं आहे उतारा इतका चांगला वाचा आणि स्पीडने वाचा. पहिली गोष्ट, तो उतारा स्पीडने वाचायला शिका. तुम्हाला स्पीड असला पाहिजे. मनुष्य समाजातल्या साऱ्या एकात्मतेचा जन्म दुसऱ्याला सोसायला लागणाऱ्या अन्यायाला आपण जबाबदार ठरत नाही ना, या विचारातून होतो. माणसा माणसातला संवाद त्यासाठी आवश्यक असतो. परस्पर बंडखोर परंपरा देखील डोहासारख्या होतात, कारण त्यांचं बंड त्या त्या काळाच्या सापेक्ष असतं. विचार प्रवाह देखील पाण्याचा प्रवाह थांबल्यावर त्याच्यावर शेवाळ माजावं तसा होतो. ते शेवाळ बाजूला करावं लागतं.
गाळ काढावा लागतो. शेवाळा माजलेल्या डोहातलं पाणी आरोग्याला घातक असतं. तीच गत गतानुगतिकतेचं शेवाळ माजलेल्या वैचारिक डोहाची. असल्या डोहामुळे देशाचं आरोग्य बिघडलं आहे. हा माझा देश आहे या भावनेनं लोक का वागत नाही याचा विचार सत्तेमुळे येणारा सारा अहंकार बाजूला सारून सत्तेवरच्या लोकांनी करायला हवा. आपण फसवले जात आहोत अशी इथल्या लोकांची भावना झाली आहे. कोणी सद्भावनेने सामाजिक कार्य करतो आहे यावर कोणाचा विश्वासच उरलेला नाही, विश्वासच उरलेला नाही. कोणी असं चांगलं कार्य केल्यामुळे लोकांचं जीवन सुखी होताना दिसलं की तो कार्यकर्ता आपला राजकीय प्रतिस्पर्धी तर होणार नाही ना, या भीतीनं त्याच्या कार्यात खोडी घालण्यात येतात. लोकांचे हितकर्ते म्हणून जनतेच्या मनात ज्यांच्याबद्दल आदर होता ते आमचे नेते. आपण लोकांपुढे काय बोललो आणि आज काय बोलतो आहोत याचा विचार न करता जिथे सत्ता आहे तिथे लाचार होऊन वागताना दिसल्यावर लोकांनी कोणाकडे पाहायचं? एक वैचारिक स्वरूपाचा लेख आहे. याच्यात कुठे काही सणावळी नाहीये, आकडेवारी नाहीये, ऑब्जेक्टिव्हनेस या ठिकाणी नाही दिसत तुम्हाला. अशा प्रश्नांची उत्तर देणे एवढे सोपी नसतात. याचं व्यवस्थित आकलन होणंच गरजेचं असतं. बघूया कसे प्रश्न आहे. लेखकाच्या मध्ये देशाचं आरोग्य कशामुळे बिघडते बघा, इंटरेस्टिंग आहे. विचार प्रवाह थांबल्यामुळे, एकात्मतेमुळे, लोकांच्या चुकीच्या वागण्यामुळे, पाण्याचा प्रवाह थांबल्यामुळे. बघा आता देशाचं आरोग्य म्हटलंय ना, हे काय असं जसं तसं पाण्याचा प्रवाह थांबणं वगैरे तसं या ठिकाणी येणार नाही. एकात्मता असेल तर कशाला आरोग्य थांबेल? विचार प्रवाह थांबल्यामुळे देशाचं आरोग्य बिघडलंय. आता तुम्ही जर इकडे थोडंसं बघितलं तर मला वाटतं तुम्हाला लगेच ते दिसून येईल, लगेच दिसून येईल. म्हणजे या ठिकाणी बघा, विचार प्रवाह देखील पाण्याचा थांबल्यावर त्याच्यात शेवाळ माजावं तसंही होत आहे. आणि मग तसंच देशाचं आरोग्य बिघडलं आहे कारण तो विचार प्रवाह थांबलेला आहे, त्याचा डोहो झालेला आहे. उत्तर येतं डायरेक्टली नाही, उत्तर दिसतं तेवढं सोपं नाही. हा पॅसेज आहे ना, जबरदस्त वाटला मला. एकात्मतेसाठी कशाची आवश्यकता असते? दुसऱ्यावरच्या अन्यायाला प्रतिकार करणे, माणसा माणसांमध्ये संवाद होणे, बंडखोर परंपरांचे पालन करणे, अन्यायाविरुद्ध आवाज उठवणे, एकात्मता कशाची आवश्यकता? बघा इंटरेस्टिंग आहे हा. याला तुम्हाला पुन्हा पॅसेजकडे एकदा बघावं लागेल की एकात्मतेसाठी काय आहे. आता या ठिकाणी बघा, इथे पहिल्याच वाक्यात आहे की मनुष्य समाजातल्या साऱ्या एकात्मतेचा जन्म दुसऱ्याला सोसावे लागणाऱ्या अन्यायाला आपण जबाबदार ठरत नाही या विचारातून होतो. माणसा माणसातला संवाद त्यासाठी आवश्यक आहे. इथे उत्तर आहे. हे उत्तर देणं एवढं सोपं नाहीये, पण उत्तर देता आलं पाहिजे, ते द्यावं लागेल. काय इथे जे आहे तुम्हाला माणसा माणसामध्ये संवाद होणे हे या ठिकाणी उत्तर आहे. पुढे काय म्हटलं की चांगले काम करणाऱ्यांच्या कार्यात खोडे का घातले जातात? आहे याचं उत्तर. हो, लोकांचं जीवन सुखी होऊ नये म्हणून, नेत्याबद्दल जनतेच्या मनात आदर नाही, राजकीय प्रतिस्पर्धी तयार होण्याच्या भीतीपोटी त्यांच्यावर लोकांचा विश्वास उरलेला नाही. सरळ तुम्हाला या ठिकाणी तुम्ही जर बघितलं कार्यात खोडे घालणे, तुम्ही लगेच या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल की तशा पद्धतीचं हे आहे. इथे बघा, तो कार्यकर्ता आपला राजकीय प्रतिस्पर्धी तर होणार नाही या भीतीनं त्याच्या कार्यात खोडे घालण्यात येतात. 3 नंबरचं, राजकीय प्रतिस्पर्धी होणार नाही ना या भीतीतून. समानार्थी शब्द आचार्य, आचार्याचा समानार्थी शब्द काय? दास, शिष्य, गुरुजी, आकांक्षा. आचार्य म्हणजे गुरुजी, आचार्य गुरुजी. वाक्य पूर्ण करा. आपण सर्वांनी पर्यावरणाचे काय केले पाहिजे? संरक्षण केले पाहिजे, अन्यथा मोठे संकट येईल. संरक्षण केले पाहिजे, संरक्षण केले पाहिजे म्हणून मोठे संकट येईल. संरक्षण केले पाहिजे नाही तर मोठा संकट येईल, मोठा तर जमत नाही. उत्तर 1, आपण सर्वांनी पर्यावरणाचे संरक्षण केले पाहिजे अन्यथा मोठे संकट येईल. व्याकरणदृष्ट्या चुकीचं वाक्य कोणतं? बघा, वडिलांना रविवारी सुट्टी असते, माझे पुस्तक शाळेत विसरला, माझी मावशी कोल्हापूरला राहते, अनिल नियमित अभ्यास करतो. इथे एकच आहे, विसरलेच विसरला, संपलं ना. पुढे जातोय. व्याकरणदृष्ट्या योग्य आणि अर्थपूर्ण वाक्य. सध्याच्या परिस्थितीनुसार आर्थिक वाढीची वेग मंदावला आहे. आता इथे वाढीची मध्ये घोळ झालाय बस. परिस्थितीमध्ये, परिस्थितीमुळे, परिस्थितीनुसार आर्थिक वाढीचा वेग मंदावला आहे पहिल्या विधानात म्हटलंय. परिस्थितीमध्ये पण इथे चुकतंय ना. परिस्थितीमुळे म्हणू शकतो, यस, परिस्थितीमुळे मुळे म्हणावं लागेल, इफेक्ट आहे. वाक्य पूर्ण करा. मराठीमध्ये विनोदी कथेचा परंपरा, कथेची परंपरा, कथेच्या परंपरा चिवी जोशी यांच्या लेखनापासून सुरू झाला नाही, झाली, झाली म्हणू शकतो, पण कथेच्या नाही होणार. कथेची परंपरा, कथेची परंपरा चिवी जोशी यांच्या लेखनापासून म्हणावं लागेल, यांची नाही. 5चं उत्तर 2 आलं पाहिजे. विरुद्धार्थी शब्द ओळखा. अभाव, अभाव म्हणजे काय? कमतरता, तुटवडा, उणीव, हे तर समानार्थी आहे. अभावचा विरुद्धार्थी शब्द येतो मुबलक. काय? मुबलक. अभावचा विरुद्धार्थी शब्द मुबलक. Abhyas katta ॲप आहे, तुम्हाला प्ले स्टोअरला जाऊन डाउनलोड करता येईल. DMERच्या खूप साऱ्या जागा निघतायत. DMER आता ससून रुग्णालयाच्या सुद्धा जागा त्या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत आणि इतर बऱ्याच जागा निघालेल्या आहेत. गट ड ची आणि गट क ची, गट ड ची सुद्धा या ठिकाणी आता नवीन आपण बॅच सुरू केलेली आहे. गट क आणि गट ड ची मिक्सिंग तुम्ही त्या ठिकाणी जॉईन होऊ शकता. वनरक्षक वनसेवक भरती आहे, सरळ सेवा भरती आहे, मुख्य सेविका भरती, या सगळ्यांचे बॅचेस चालू आहे. Abhyas katta ॲपवर तुम्हाला जॉईन होता येईल. लेक्चर आवडत असतील नक्की लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबूया.